नमस्कार, मी प्रशांत सोनटके, विश्वजय न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण धाराशिव तालुक्यातील टाकळी(बें) या ठिकाणी आहोत. टाकळी(बें) या ठिकाणी येथील युवकांनी आज छावा चित्रपट सर्व लोकांना दाखवण्याचं ठरवलं आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आगळा वेगळा असा उपक्रम राबवला जात आहे. भली मोठी स्क्रीन इथं या ठिकाणी लावली आहे. यापूर्वी टाकळीमध्ये असा कधीच उपक्रम झालेला नाही. या उपक्रमांतर्गत गावातील तरुणांनी काय संदेश देऊ पाहत आहेत गावातील नागरिकांना, आपण त्यांच्याशी मनोगत अ, चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. काय सांगाल, पिक्चर दाखवण्यामागचा उद्देश काय आपला नेमका?
खरं तर आजपर्यंत संभाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर बरेच चित्रपट आले, पण छावा चित्रपट असा आहे की आज संपूर्ण देशामध्ये तो चित्रपट पाहिला जातो आणि जेवढे आजपर्यंत चित्रपट झाले त्यामुळे खरा इतिहास जे की छावाच्या कादंबरीवरती आधारित आहे तो सगळीकडे प्र प्रसारित आहे. पण काही लोकांना शक्य नाही. जे की आमच्या गावातील समजा लहान मुलं असतील, महिला असतील किंवा अं, काही प्रौढ लोक असतील, त्यांना काही शक्य नाही. त्या लोकांसाठी आम्ही गावामध्ये आमच्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती व शंभूराजे युवा प्रतिष्ठान यांच्यामार्फत आम्ही मोफत दाखवण्याचे ठरवलेलं आहे.
कसं काय तुम्हाला संकल्पना कसं काय सुचली, पिक्चर दाखवण्याचं का वाटलं?
पिक्चर दाखवण्यासाठी वाटलं की आजची जी येणारी पिढी आहे, प्रत्येकजण मोबाईलवर दोन अडीच तास, लहान मुलं असतील ते प्रत्येकजण मोबाईलवर पिक्चर बघू शकत नाहीत. असं त्यामुळं आम्ही एक उपक्रम राबविला की गावातच आपण एक स्क्रीन आणून सगळे लहान थोर मंडळींना, बायावांना पिक्चर दाख दाखवण्याची भूमिका, छत्रपती संभाजी महाराजांचा खरी खरा इतिहास दाखवण्याची भूमिका घेतलेली आहे.
संभाजी महाराजांचा खरा इतिहास.
Yes, काय सांगाल तुम्ही आज या गाव तुमच्या गावामध्ये अ, छावा पिक्चर भल्या मोठ्या स्क्रीनवर दाखवला जात आहे?
आपल्या गावातील सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती तसेच शंभूराजे युवा प्रतिष्ठानचे सर्व समितीचे सदस्य यांनी हा उपक्रम राबवण्याचा एकच निर्णय घेतला की जे आपल्या जिल्हा परिषद शाळेतील असतील किंवा संस्थेवरील विद्यार्थी असतील, त्या विद्यार्थ्यांना मोबाईलवरती पुष्पा पिक्चर किंवा त्याचे डायलॉग बघण्यापेक्षा या ठिकाणी राजाधिराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या चित्रपटावरील आधारित छावा हा चित्रपट या ठिकाणी सादर करण्याचे व त्या विद्यार्थ्यांना त्या चित्रपटाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी मोफत सेवेचा उपक्रम शिवगर्जना ग्रुप शंभूराज युवा प्रतिष्ठान यांनी राबवलेला आहे.
समोर बघून बोला. भली मोठी स्क्रीन लावली आहे, माझा हजारोवर खर्च असं कसा भागवता, हा खर्च कसा जमा केला काय?
हा खर्च खरं तर संभाजीराजे युवक प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी आपल्या काय फुल ना फुलाच्या पाकळ्यातून सर्वांनी थोडे थोडे पैसे जमा करून गावातील महिला असतील, शाळेतील विद्यार्थी असतील, सर्वांना आपल्याला धाराशिवला जाऊन पिक्चर बघणं होणार नाही यासाठी सर्व टीम पुढे येऊन असं हे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला.
तर आपण पाहत आहात विश्वजय न्यूज. तुम्ही ब- बघू शकता, भल्या अं, असा महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत असा कोणत्याच युवकांनी उपक्रम राबवला नसेल, असा आगळा वेगळा उपक्रम भली मोठी स्क्रीन गावामध्ये लावून हा उपक्रम राबवला जात आहे. तरी लोकांना पुष्पा पिक्चर दाखवण्याऐवजी छोट्या लहान लहान मुलांना हा छावा पिक्चर दाखवा असे येथील युवकांचं म्हणणं आहे. तर तुम्ही पाहत आहात विश्वजय न्यूज, प्रशांत सोनटके, टाकळी(बें).